मागील दोन दिवसात सोलापूर शहरातील धर्मवीर संभाजी तलाव परिसरात तब्बल बावीस कावळे, एक ब्राह्मणी घार व एक भारद्वाज पक्षी पडल्याने शहरातील पक्षीप्रेमींनी संताप व्यक्त केला आहे. महाराष्ट्रात बर्ड फ्लूच्या संकटाने थैमान घातले असून त्यातच सोलापुरात तब्बल बावीस कावळ्यांचा मृत्यू झाल्याने या कावळ्यांच्या मृत्यूमागील कारण शोधले जाऊन योग्य उपाययोजना करण्याची मागणी पक्षीप्रेमींकडून होतीये. याबाबत पालिका प्रशासन मात्र निद्रित अवस्थेत आहे. याबाबत प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी केली असता वेगवेगळ्या ठिकाणी कावळे मृत्युमुखी पडल्याचे दिसून आले. या संदर्भात बोलताना शिवसेना ठाकरे गटाचे महेश धाराशिवकर यांनी आपला संताप व्यक्त केला असून याकडे दुर्लक्ष केल्यास महानगरपालिकेच्या पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या दालनात पक्ष्यांची मृत शरीरे टाकू असा इशारा त्यांनी दिला.
सोलापूर शहरात परवा गुरुवारी छत्रपती संभाजी महाराज तलावाच्या जवळ जिथं बोटिंगचा स्पॉट आहे त्या ठिकाणी जवळपास अकरा कावळे मेले होते. एक ब्राह्मणी घार आणि एक भारद्वाज पक्षी मेला होता. आज देखील त्या ठिकाणी अकरा कावळे मरून पडलेले आहेत. जर कावळे का मृत्युमुखी पडतात याची माहिती घेतली असता असं दिसतं की त्यांना एकतर बर्ड फ्लू झाला असावा किंवा त्यांना काहीतरी विषबाधा झाली असावी. त्या ठिकाणी जे कर्मचारी होते त्यांनी सांगितले की पोस्टमार्टममध्ये त्यांचं काहीतरी पोटात प्रॉब्लेम होता म्हणून. परंतु महापालिका या सगळ्या प्रकाराकडे गांभीर्याने बघायला तयार नाही आणि जर उद्या यामुळं बर्ड फ्लूचा जर धोका असेल आणि बर्ड फ्लू जर सोलापुरात पसरला तर तो नागरिकांच्या आरोग्याशी खेळ केल्यासारखं होणार आहे. त्यामुळे शिवसेनेच्या वतीनं आम्ही इशारा देत आहोत की जर तुम्ही यावर काही उपाययोजना काही केली नाही तर जे पक्षी मृत्युमुखी पडतील त्यांची मृत शरीरं आम्ही पशुवैद्यकीय अधिकाऱ्याच्या दालनात आणून टाकल्याशिवाय राहणार नाही.